गुणग्राहक राजा. एक एक ना राजा आला होता घोड्यावर बसून. दोन ना दोन मुलं खेळत होते वडाच्या झाडावर. मग ना त द- एकाचं नाव ना काळू होतं, एकाचं नाव ना माणिकराव होतं. मग ना दोघं खेळत होते. मग ते राजांना वाटलं मा माझं पण बालपण असंच होतं. मग ना राजा म्हणले, राणी साहेबांना ना आपण सांगू ना. मग ना त्यांना पण पाहू. मग ना राणी साहेबांना सांगितलं. मग ना ते दोघांना बोलवलं न रा राजवाड्यात. मग ते दोघं गेले, त त्यांना ना खेळायला लावलं. ते दोघं खेळले आणि राजाने त्यांना ना बक्षीस दिले. ते म्हणे त्यांना टोपी दिली. त्यांना वाटलं दुसरं, त्यांना वाटलं टोपी. मग त न दुसरं दिलं त्यांना मिठाई आणि ते. मग ते ना प त्यांचे सगळ्यांना गल्लीत पसरलं होतं सगळ्या जगात. मग ना ते ना गेले, त्यांच्या शाळेतच स्पर्धा होत्या. मग ना ते न त्यांच्या स्पर्धामध्ये राजासुद्धा आले होते. त्या लि लिहिण्याचे बालपण, चित्रकला आणि ते होतं. मग ना ते त्यांना बाल ते लिहिण्याचे दाखवलं राजांना. राजांनी त्यांना ना गिफ्ट दिलं.